नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मी गावाकडून चवळीच्या शेंगा आणलेल्या आहेत, त्याची रसभाजी कशी बनवायची ती पाहू.
आज आपण आमच्या शेतातल्या चवळीची रसभाजी कशी करायची हे बघू. तर हे असे कोवळे कोवळे आहेत, ते तोडून घेतलेले आहेत, छोटे छोटे शेंगा हातानेच तोडलेले आहेत आणि हे बाकीचे दाणे काढलेले आहेत, जरा जून असतील ते. तर ही अशी छान हिरवीगार पोपटी कलरचे दाणे त्याचे निघालेले आहेत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पहा. कांदा एक छोटी वाटी घेतला आहे, जिरे छोटा चमचा, मोहरी छोटा चमचा, धनेपूड एक छोटा चमचा, जिरेपूड एक चमचा, हळद अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला 4 चमचे, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, कोथिंबीर अर्धी वाटी छोटी, आलं लसूण पेस्ट एक छोटा चमचा घेतले आणि तेल गरजेनुसार लागणार आहे आपल्याला. तर पाहू कशी करायची रसभाजी चवळीची. एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घालते. तेल तापलेले आहे, त्याच्यामध्ये जिरे घालते, मोहरी घालते. जिरे मोहरी तडतडल्यानंतर कांदा घालायचा. कांदा भाजल्यानंतर टोमॅटो घालायचा. कांदा टोमॅटो चांगला भाजून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायचे, लाल तिखट घालायचं आहे, कांदा लसूण मसाला, हळद, धने जिरे पूड, परत हे मिक्स करून भाजून घ्यायचं. भाजून झाल्यानंतर हे दाणे टाकायचे, त्याच्यात चांगले भाजून घ्यायचे. त्यात पाणी घालायचं आहे गरम. अजून अर्धा पेला घालते, 1.5 पेला पाणी घातलेलं आहे मी या पेल्यानं. त्याच्यानंतर मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि झाकून ठेवायचं एक 10 मिनटं. आपली भाजी रसभाजी शिजली का पाहू. छान झालेली आहे, शिजलेली पण आहे. तर मऊ होते का बघायचं, तर शिजलेली आहे ती. आता ही जरासं पातळ वाटते म्हणून त्यात आता मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालते, म्हणजे जराशी घट्ट होते ती. नाही घातलात तुम्ही तरी चालते, पण आमच्यात ही शेंगदाणा कूट घालून करतात. मी शेंगदाणा कूट घालायचं विसरले होते. तर अशा पद्धतीने घालून त्याच्यावर मी आता कोथिंबीरनं गार्निशिंग करणार. आपली ही मस्त चवळीची रसभाजी तयार झाली. ही भाताबरोबर भाकरीबरोबर आपण खाऊ शकतो. तर हे आणि 2 मिनटं मी ठेवते. आपली ही मस्त रसभाजी तयार झाली आहे.
चवळीची रसभाजी खूप छान झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने करून बघा, खूप आवडेल सर्वांना. तर माझ्या इन्स्टाला आणि फेसबुक पेजला फॉलो करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.